देवाभाऊंना, एकनाथरावांना आणि अजित दादांना गॉंग वाजवताना बघितला का काल? <laughs> बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर PCMCचं ग्रीन बॉन्ड लिस्ट केले ना, तर <laughs> त्या लिस्टिंगचा जो इव्हेंट होता त्याच्यामध्ये या त्रिकुटाला गॉंग वाजवताना बघून मला तर फार गुदगुल्या झाल्या. <laughs> नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. शाळा सोबती भेटला, त्यामुळे शॉर्ट रेकॉर्ड करणं मध्येच बंद करावं लागलं. तर आता त्याच्याशी गप्पा मारून परत सुरू करतोय. तर सांगायचा मुद्दा काय की नेहमी नेहमी निधीबद्दल बोलणाऱ्या अजितदादांना तिथे गॉंग वाजवताना बघून मला फार गंमत वाटली. समजा त्यांच्या बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये दादा सारखे बोलत असतात की मी इतका निधी आणला, इतका निधी आणला, तितका निधी आणला आणि ही डेव्हलपमेंटची कामं केली. त्याच्यानंतर अर्थमंत्री म्हणून मी ह्याला इतका निधी दिला, त्याला इतका निधी दिला, असं सगळं बोलत असतात. तर देवेंद्र म्हणाला, देवाभाऊ म्हणाला की आता अजितदादा खुश झाले असेल की त्यांना कोणी निधी मागायला येणार नाही. कारण काय आहे की म्युनिसिपल कॉर्पोरेशनला उत्पन्नाचं एकच साधन आहे शिल्लक राहिलेलं, ते म्हणजे प्रॉपर्टी टॅक्स. आणि त्याच्यामधनं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करायला पुरेसा निधी जमत नाही. म्हणून मग त्यांनी काय केलं की हे ग्रीन बॉन्ड काढलेले आहेत. तर PCMC चा जो प्रोजेक्ट आहे, फार फेमस प्रोजेक्ट आहे हरित सेतू, म्हणजे टेल्को रोडवर तो प्रोजेक्ट आहे. तर तो त्या प्रोजेक्टच्या डेव्हलपमेंट करता 100 कोटी रुपयाचा ग्रीन बॉन्डचा बेसिक इश्यू काढला. 5 मिनिटात तो सबस्क्राईब झाला बरं का, ओव्हर सबस्क्राईब झाला, 5 टाइम्स ओव्हर सबस्क्राईब झाला. आणि काल त्यांनी तो बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर लिस्ट केला. तर ह्याच्यामधनं दिसतं काय की PCMCच्या कारभारावर लोकांचं लक्ष आहे आणि लोक PCMCच्या कारभारावर लोक विश्वास ठेवतात. लोकांना सस्टेनेबल म्हणजे आणि इको फ्रेंडली म्हणजे पर्यावरणपूरक आणि शाश्वत सस्टेनेबल डेव्हलपमेंट, शाश्वत <laughs> शाश्वत, तर ह्याच्यामध्ये लोकांना इंटरेस्ट आहे. तर या प्रोजेक्टमुळे हा जो टेल्को रोड आहे, तर त्याच्यावर जी डेव्हलपमेंट होणार आहे त्याच्यामुळे प्रदूषण कमी होणार आहे. टिपिकल म्हणजे सार्वजनिक वाहतुकीला आणि सायकल वगैरे वापरण्याला प्रोत्साहन मिळणार आहे. तर तो प्रोजेक्ट डेव्हलप करायला PCMCने हे ग्रीन बॉन्ड काढलेले होते. तर डेव्हलपमेंट करण्याकरता, शाश्वत डेव्हलपमेंट करण्याकरता, शाश्वत डेव्हलपमेंट बरं ठीक आहे, तर करण्याकरता असे ग्रीन बॉन्डमधनं पैसे उभे केल्याबद्दल केंद्र सरकारने त्यांना 20 कोटी रुपये अनुदान दिलेलं आहे. तर महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिकांना हे एक प्रोत्साहनदायक उदाहरण, आदर्श आहे की जर तुम्हाला तुमच्या महानगरपालिकेमध्ये शाश्वत <laughs> सस्टेनेबल डेव्हलपमेंट करायची असेल तर लोकांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, लोक त्याच्यात इन्व्हेस्ट करतील, है ना. तुम्ही निधी उभे करू शकाल, स्टेट गव्हर्नमेंटकडे मागत बसण्याची आवश्यकता नाही आहे, है ना. तर हे एक खूप आशादायक आणि प्रेरणादायक उदाहरण पिंपरी चिंचवड म्युनिसिपल कॉर्पोरेशननी घालून दिलेलं आहे. हे बघून मला अतिशय आनंद झालेला आहे.